कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी ते कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून कापून घेतली. पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, चार पाच मिरच्या घेतल्या, जिरं घेतलं, बेसन घेतलं आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. कोथिंबीर वडीसाठी हे लसण मिरची कुटून घ्यायची आपल्याला, सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये. लसूण, जिरं एक चमचा, हे बारीक करून घ्यायचं, असा जास्त बारीक नाही करायचं. हे असं मोठं मोठं कुटून घेतलं मी, मिरची, लसण आणि जिरं. ही कोथिंबीर आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी बेसन घेतलंय, जेवढं लागतंय तेवढं वापरायचं आहे आपल्याला. मी वाटीभर घेतलंय, मी नंतर सांगेनच किती वापरले ते. दोन तीन चमचे टाकले मी आता मोठे. एक चमचा हळद घेतली. हे मगाशी कुटलेलं सगळं जाडसर लसूण, मिरची, जिरं टाकून घेऊया आणि मीठ चवीपुरतं एक चमचा. आता हे बेसन आणि हे कोथिंबीरीचं मिश्रण आपण करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून करून घ्यायचं, जास्त पाणी एकदम टाकायचं नाही. घट्टसर गोळा करून घ्यायचा आपल्याला. पाणी न टाकता मी आता पीठ मळलं हे. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे वरतून, कारण का की कोथिंबीरीचं पाणी सुटतं ना पिठाला. जास्त पाणी टाकलं तर ते पातळ होऊ शकतं, म्हणून मी असंच मळले. हे कोथिंबीरीच्या वड्याचं पीठ मी असं मळून घेतलं घट्टसर. हे छोट्या ग्लासमधलं एवढंच पाणी वापरले. असं थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ मळून घेतलं असं घट्टसर. आणि ही एक वाटी बेसन पूर्ण लागलं मला, बेसन घेतलं तेवढं. असं तेल लावून घ्यायचं ताटाला छानपैकी. हे मिश्रण आहे ते असं थापून घ्यायचं ताटात. एकदम सोप्या पद्धतीनं हे वड्या होतात, कमी साहित्यामध्ये. फक्त जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि बेसन पीठ आणि कोथिंबीर. मस्त कुरकुरीत वड्या बनवून तयार होतात.
इथे मी कोथिंबीरीचं मिश्रण असं छान थापून घेतलं ताटात. इथे मी टोपात पाणी ठेवलं उकळायला, त्याच्यावर असं ताट ठेवायचं आपण, वरतून एक ताट झाकायचं आणि पंधरा ते वीस मिनटं याला आपण असंच वाफून घेणार आहेत. इथे पंधरा ते वीस मिनटं झालं आपण वाफलायला ठेवलेलं. आपण हे शिजलंय का बघू, आतमध्ये सुरी टाकून लागत नाही म्हणजे शिजली आपली वडी चांगली. बंद करूया गॅस. इथे मी दहा मिनटं झालं थंड करून घेतलं. असं एकदम कडा सुटल्यास म्हणजे एकदम खुसखुशीत झाली आपली कोथिंबीर वडी. वड्या अशा कापून घेऊ कट करून, लहान मोठ्या आपल्याला जशा पाहिजे तशा आपण करू शकतो. हे बघा अशा मस्त वड्या झाल्या एकदम खुसखुशीत. आपण ह्याला शालो फ्राय करून घेऊया. इथे मी तव्यात तेल तापायला ठेवले, लोखंडी तव्यामध्ये. आपण अशी एक एक करून तळून घेऊया. खरबूज तळून घेतल्या मी, अशा झाल्या तळून, काढून घेऊया. हे बघा मस्त खुसखुशीत झाली आहे, कुरकुरीत हाताना असं एकदम. नुसते बेसनच टाकले मी त्याच्यात, तांदळाचं पीठ पण नाही घातलं तरी एकदम मस्त झाले. एकदम कमी साहित्यात माझी कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.